नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या आयर्लंड दौऱ्यासाठी डब्लिनला दाखल झाले. गेल्या जवळपास 60 वर्षात आयर्लंडला जाणारे ते भारताचे पहिले पंतप्रधान ठरले आहेत. 1956मध्ये तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आयर्लंडला गेले होते. डब्लिन इथं पंतप्रधान आयर्लंडच्या पंतप्रधान इंडा केनी यांच्याशी चर्चा करतील. येणाऱ्या काळात भारत आणि आयर्लंडच्या जनतेत परस्पर मैत्रीचे संबंध दृढ होतील, तसंच उभय देशातले आर्थिक संबंध वाढीस लागतील असा विश्वास मोदी यांनी फेसबुकवर व्यक्त केला आहे. शासकीय पातळीवरच्या चर्चेनंतर पंतप्रधान आयर्लंडमधल्या भारतीय समुदायाला मार्गदर्शन करतील. आयर्लंडमध्ये भारतीय वंशाचे 27,000 नागरिक असून त्यातले 17,000 भारतीय नागरिक आहेत. ते प्रामुख्यानं आरोग्यसेवा, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी अशा विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. आयर्लंडमध्ये सध्या भारतीय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक संधी उपलब्ध आहेत. मोदींच्या या ऐतिहासिक दौऱ्याला आयर्लंडच्या प्रसारमाध्यमांनी लक्षणीयपणे प्रसिद्धी दिली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या धोरणात्मक आणि व्यापारी पातळीवरच्या चर्चेची पहिली फेरी काल वॉशिंग्टन इथं पूर्ण झाली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री जॉनी केरी यांनी यासंदर्भात संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध केला. दहशतवादासंदर्भात या जाहीरनाम्यात उपस्थित झालेल्या मुद्द्यांमुळे या जाहीरनाम्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. दक्षिण आशियातली शांतता आणि स्थैर्याला धोका पोचवू पाहणाऱ्या अल कायदा, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि इतर दहशतवादी संघटनांचा सामना करण्यासाठी उभय देश कटिबद्ध असल्याचा उल्लेख या जाहीरनाम्यात करण्यात आला आहे. मुंबईत 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या सूत्रधारांवर पाकिस्ताननं कारवाई करावी असंही अमेरिकेनं या जाहीरनाम्यात सूचित केलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात ऊर्जा सुरक्षा, हवामान बदल आणि स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातल्या सहकार्यादरम्यान सामंजस्य करारावर वॉशिंग्टन इथं स्वाक्षऱ्या झाल्या. 2022 पर्यंत ऊर्जा नूतनीकरणाचं 175 गिगावॅटचं उद्दिष्ट गाठण्यासाठी भारतानं बांधिलकी दाखवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निश्चित केलेले हे लक्ष्य जागतिक स्तरावरचं सर्वात महत्वाकांक्षी उद्दिष्ट असल्याचं केरी म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महागठबंधन या युतीमार्फत 242 उमेदवारांची नावं जाहीर केली. यातले बहुतेक उमेदवार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचे तसंच मागासवर्गीय समुदायाचे प्रतिनिधी आहेत.
जदयू, राजद आणि काँग्रेसच्या या संयुक्त यादीत समाजातल्या सर्व वर्गांना स्थान मिळाल्याचा दावा नितीश कुमार यांनी केला आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीसारखे कोणतेही मतभेद या गठबंधनमध्ये नसून बिहारची जनता आपल्या मताद्वारे या युतीला भक्कम प्रतिसाद देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या यशस्वी आणि सर्वसमावेशक अंमलबजावणीसाठी आज नवी दिल्लीत नीती आयोगाची बैठक सुरू आहे. या अभियानाच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक पैलूंचा अभ्यास करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा एक उपगट गेल्या वर्षी मार्चमध्ये स्थापन करण्यात आला. या उपगटाचीच बैठक आज नवी दिल्लीत झाली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यासह उत्तराखंड, मिझोराम, हरियाणा आणि कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सहभागी झाले होते. या बैठकीत अंमलबजावणीसाठी लागणाऱ्या अर्थसंकल्पीय गरजा तसंच संस्थात्मक यंत्रणेसाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदींसंदर्भात शिफारसीची चर्चा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये स्वच्छ भारत अभियानाचं उद्घाटन केलं. आपचे आमदार सोमनाथ भारती यांच्यावर घरगुती हिंसेबद्दल पत्नीनं दाखल केलेला खटला ही पक्षासाठी लाजिरवाणी गोष्ट असून भारती यांनी पोलिसांना शरण यावं अशी सूचना आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केली. अखेर आपचे प्रमुख केजरीवाल यांनी या प्रकरणाबद्दलचं मौन सोडलं आणि भारती यांनी पोलिसांना सहकार्य करावं असं सुचवलं. काल दिल्ली उच्च न्यायालयानं भारती यांना अटकपूर्व जामीन नाकारला. पोलीस सध्या भारती यांचा शोध घेत आहेत. ज्येष्ठ साम्यवादी नेते आणि विचारवंत गोविंद पानसरे हत्या प्रकरणामध्ये आरोपी समीर गायकवाडची पोलीस कोठडी कोल्हापूर न्यायालयानं 26 सप्टेंबरपर्यंत वाढवली. गेल्या 16 तारखेला त्याला सांगलीत अटक झाल्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तेव्हा त्याला आजपर्यंतची पोलीस कोठडी मिळाली होती. आज पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्याला पुन्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. तेव्हा न्यायालयानं त्याच्या पोलीस कोठडीत वाढ केली. तो सनातन संस्थेचा कार्यकर्ता आहे. पानसरे यांच्यावर गेल्या 16 फेब्रुवारीला कोल्हापुरातल्या त्यांच्या घराबाहेर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. त्यानंतर 20 फेब्रुवारीला मुंबईतल्या खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर अनेक दिवस त्यांच्या मृत्यूचे धागेदोरे मिळत नव्हते. त्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक स्थापन करावं अशी मागणी करणारी याचिकाही त्यांच्या कुटुंबियांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.